अखिल भारतीय उर्दू साहित्य समितीतर्फे बुधवार दिनांक 14 फेब्रुवारी रोजी पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे.
अखिल भारतीय उर्दू साहित्य समितीतर्फे बुधवार दिनांक 14 फेब्रुवारी रोजी पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे, अशी माहिती समितीचे अध्यक्ष तथा माजी महापौर ॲडव्होकेट UN Beria यांनी पत्रकार परिषदेत दिली. काजोल सुपेकर, GM Patel आणि अशफाक सातखेड यांना पुरस्कारानं गौरवण्यात येणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
भारतीय उर्दू साहित्य संमेलन समिती सोलापूरच्या वतीनं दरवर्षी उर्दू मित्र म्हणून पुरस्कार दिला जातो. या वर्षीचा उर्दू मित्र म्हणून सन्मान जो आहे तो काजोल राजेंद्र सुपेकर यांना देण्यात येत आहे. त्याचप्रमाणे शैक्षणिक आणि साहित्य क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या दोन मान्यवरांना जीवन गौरव पुरस्कार दिला जातो. या वर्षीचा साहित्य क्षेत्रातील पुरस्कार सुप्रसिद्ध नाटककार श्री GM Patel, तर शिक्षण क्षेत्रातील पुरस्कार शहरातील मुख्याध्यापक अशफाक सातखेड यांना दिला जाणार आहे. पुरस्कार समारंभ 14 तारखेला 6:30 वाजता कॉम्रेड बेरिया शैक्षणिक हॉल, लष्कर येथे संपन्न होणार असून.
या पत्रकार परिषदेस अय्यूब नल्लामंदू, विकार अहमद शेख, नाशर आळंदकर, मोहम्मद रफिक खान, दारू बंदुवाला आदींची उपस्थिती होती.